आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरीसाठी आज गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट सार्वजनिक प्रशासनासाठीचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. राष्ट्रपती भवन दिल्ली इथं आयोजित समारंभात पंडा यांना हा प्रतिष्ठेचा पुरस्कार स्वीकारला. कामठी, कोराडी, कन्हान यासह नागपूर लगत असलेल्या गावांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी केंद्र आणि राज्य शासन, रेल्वे, मेट्रो, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, नागपूर सुधार प्रन्यास, महानगर विकास प्राधिकरण आणि महानगरपालिका या सर्व यंत्रणांचा योग्य समन्वय महत्त्वाचा आहे. नागपूरच्या ग्रामीण विकासाला विविध योजनांच्या माध्यमातून नवा आयाम देण्यासाठी संबंधित यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या कालमर्यादेत पूर्ण करण्यावर भर देण्याचे निर्देश केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिले. विविध विकास कामाबाबत आज त्यांच्या अध्यक्षतेखाली व्यापक बै व्यापक बैठक घेण्यात आली. त्यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीस पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. देशासह राज्यात शांतता ठेवण्याचं काम पोलीस करीत आहेत. मोबाईल फॉरेन्सिक लॅब, वाहने, बसेस, सीसीटीव्ही आदी अत्याधुनिक उपकरणे देऊन पोलीस विभागाचं बळकटीकरण करण्यात येत असून पोलीस दलाच्या आधुनिकतेमुळे गुन्ह्यांची उकल करण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं. देवळी इथं C C T V surveillance system forensic व्हॅनचं पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेअंतर्गत नागपूर येथील केंद्रीय कापूस संशोधन संस्था आणि कृषी विज्ञान केंद्राच्या संयुक्त विद्यमानं आज यवतमाळ जिल्ह्यातील म्हसोला आर्णी इथं अतिसघन कापूस लागवड प्रकल्पांतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर दीपक कछवे हे होते. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामार्फत थेट लाभाची योजना राबवण्यात येते. अमरावती जिल्ह्यात या योजनेतील एकशे पंचवीस लाभार्थ्यांची ईश्वर चिठ्ठीद्वारे निवड करण्यात येणार आहे. ही सोडत दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, पोलीस आयुक्त कार्यालयामागे, कॅम्प, अमरावती इथं काढण्यात येणार आहे, अशी माहिती साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक एम टी खडसे यांनी दिली. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.